नाही रे, टाकीवर पकडतो.
जातोय ए, जातोय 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 जातोय.
झालं 50 मिनिट.
मारला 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 रे, मारला नाही, मारला नाही रे. जातोय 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 जातोय. हा बा, हात बघ, हात बघ. मारला मारला. हा भेटला. जबरदस्त जबरदस्त.
युवराज त्यांना खेळ, युवराज नाही पकडत. आदर्श तावडा मारतो लगेच.
नेला नाही, नेला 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 नेला. झाला आउट झाला.
आता
जातोय आता बाईकने.
हा बघ.
मारला मारला, घेतला ना. हा आला. दोन्ही पण, दोन्ही पण.
दोन्ही पण.
6 झाले, 6. आणि त्यांचे किती होते? 5च होते काहीतरी.
लगेच बोनस मार मध्येच मध्ये वाटतो बघ माराय. आदर्श का खेळू नको.
होय बापूस, सेम बापूस.
तू.
हा घेतला, हा घेतला.
काय झालं? पकडलं तू?
तू पण आउट झाला.
तू पण आला.
आबा आला बघ, ह्याला घे. रव्यात आलाय डेंजर तो.
याला तो
बोनस मारला वाटत. काय नाही मारला.
गेला.
मारला बोनस.
मैदान शांत ठेवतोय. आला परत.
आता काय?
आता यांची पडला.
तर भावाला पण पळायला लागते.
होय, तुला घाबरून पळाला आता.
या काय ओमकार ना तो कोण तो.
बोलव त्याला. मारला.
लहान.
भारी जबरदस्त.
जावा कपडे चेंज करून या. ए
ऐ, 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 ऐ.
आबा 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 डेंजर. रव्यादा बघ, रव्यादा बघ, रव्यादा बघ, जबरदस्त रव्यादा बघ,
अरे त्याला ऐक. अरे थांब, त्याला मगाशी एवढा चचलाय ना तरी तो ऐकला.
रव्यादा बघ, रव्यादा बघ, रव्यादा बघ.
वय मारला.
मारला. अरे घ्या, भेटलाय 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 रव्यादा रव्यादा. भारी पकडला.
डबल रेडी आहेत ना? कधी किती झाला?
आहे अजून आहे, अजून आहे, अजून आहे, अजून आलाय, आलाय आलाय.
अजून आहे. अजून वरती गेलाय.
हात काढ, हात काढ. आता आउट झाला, आउट झाला.
पिलपिल्या
चार रेड मध्ये चार पाहिजे.
पिलपिल्या म्हणतो तुला,
आई शपथ.
चार मध्ये चार. ए, चार मध्ये चार पाहिजे. बोनस घेऊन ये, बोनस.
नेपाळी म्हणतो तुला.
बोनस घेऊन ये. चार मध्ये चार पाहिजे. हा यो बोनस आला.
जय जय नेपाळी जय.
कोण दे अरे कोण जय जय द्या नेपाळा.
हे नेपाळी म्हणतो तुला.
युवराज पकडला नाही तरी यायचा कसं पण.
तीन मध्ये दोन पाहिजे रे.
कोण इन झाला?
तीन मध्ये दोन पाहिजे. त्यांनीच बाहेर आहे, त्यांनीच बाहेर. दोन मध्ये दोन पाहिजे. दोनच आहे ना?
युवराज आबा रुद्र रुद्र आबा.
दोनच मारला मी अवधूताला पाठवून.
ऐकत नाही तो रे.
हो, आबा.
ए रुद्रा, तुला नेपाळी म्हणतो.
एक पाहिजे, एक.
नेपाळी तू येली तर तो. ए रुद्रा, ए थांबा जरा, थांबा, यांचं काय तर मिटू
ए, अजून दोन रेडी आहे.
थांब, त्यांचं मिटू दे काय ते.
2 मिनिटं, यांचं काय तर मिटू दे.
एक रेड आहे.
मग तू त्याला नेपाळी का म्हणतोस?
नेपाळी कशाला बोलतोस?
मग चार मध्ये चार पाहिजे होते. ए, आवाज दिला तू पण माझे एकटे, मी येतो एक रेड.
डेंजर तो.
नेपाळी म्हणतो. हा लय चेंगट रे बोल, हा लय चेंगट.
आवाज रे, आवाज ये रे, चल बघ.
आबा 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 बघ युवराज लाथा मारतो आई. येतोय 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 युवराज, युवराज येतोय. आबा आबा. काय काय करतात, काय काय करतात ते.
सांगताय बिवताय काय
आला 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 आला.
गेला.
नाही नाही.
आउट.
नाही, अजून त्यांच्यात आउट. जोपर्यंत आउट होत नाही तोपर्यंत आउट नाही म्हणतात ते.
ए पिलपिल्या कुठं आहे?
गेला.
बोलो पिलपिल्या.
एलियन.
गेला कुठे जाऊ?
काय रे रुद्र?
आ.
आई आलाय आउट आउट.
हे.
युवराज एकटाच आहे. उड्या मारत होता.
तू पण मगाशी गेलेला त्याच्यावर.
जोरात ना डेंजर आहे.
पकड ना.
ए जा लवकर. जा जा.
पकड. पाय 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 पकड, पाय पकड.
काय पकड.
पाठी गेले, पाय पकड.
भेटलाय, भेटला होता रे. अरे किती जिंकायला किती पाहिजे?
चार रेड, चार रेड.
किती पाहिजे रे जिंकायला?
हा.
किती पाहिजे जिंकायला?
नाही.
किती? 4 रेड मध्ये 7?
सहा पाहिजे.
किती रेड मध्ये? 4 रेड मध्ये 7.
मी
4 मध्ये 6.
ए चार रेड आहे. थांब थांब तरी. हा, या परत.
पकड. अरे
तीन पाहिजे. तीन रेड, तीन. तीन रेड, तीन पाहिजे तनिष. पाहिजे नको. दोन मध्ये दोन पाहिजे रे.
पकड. अरे
अरे ह्या बांबू मध्ये होते ना.
काढा सगळ्यांची.
हा, दोघा दोघांनी तिघांनी पण टाकायच्या.
हा मारला.
लाथ.
आउट काय विचारतोय त्या रुद्र? नाही अजून आउट नाही दिला नाही त्यानं. आउट नाही दिला नाही. नाही दिला ना. उठला आता. आता उठला. आता उठलाय. आउटच नाही होत. 28. हा नाही अजून आउट नाही दिला नाही त्यानं.
नाही, आज आउट नाही दिलेला आहे.
नाही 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 दिला नाही.
नाही, आउट आहे.
नाही दिला नाही.
आउट नाही आहे.
नाही रुद्र रुद्र पकड रुद्र.
अरे ये पाठी वा. अरे
ते तिघांनी एवढी ताकद त्याची एकट्याची आहे.
आपटलाय कोणतरी. रुद्रा सोडू नको, युवराज सोडू नकोस, युवराज सोडू नकोस, युवराज सोडू नकोस,
अरे आदर्श उचल, वड वड त्याला पाठी.
सोडू नको, बस बस बस.
मला त्यांच्या तिघांनी एवढी ताकद त्याच्या एकट्याची आहे.
आउट होणार.
अरे ते पकड.
अरे घे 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 घे. आई शपथ.
अरे टाकूवरचा पकडतो.
अरे अरे वरच्या गावा वरच्या शाळेत
ही वरची शाळा आहे हा,
दम नाही रे, दम नाही. ए पकडा रे. नाही नाही नाही.
एवढा पुढे नको.
हे पाठी घ्या ना, पाठी घ्या रे. हे वरच्या शाळेतल्या हरवा रे, हरवा रे, इज्जत के ये. आई पकड, ए पकड.
आबा गाबा युवराज
खतरनाक खेळतो हा.
भारी खेळतो तो,
आई शपथ, पकड रे. थांबा सावकाश. अरे
गडबड नको,
बंट्या
भारी खेळतो तो.
पायातच पकडतो.
अरे त्यात
हा
काय जातोय जातोय जातोय, ए जातोय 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 जातोय.
अरे पकडला नाही, दोन्ही पाय करायला लागले.
जातोय, जा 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 जा.
ए आउट आहे, आउट आहे रे, आउट आहे, आउट आहे, आउट आहे, आउट.
आउट आहे, आउट आहे.
पॉइंट पाहिजे, एक पॉइंट. हा हा
व्यवस्थित आबा, जबरदस्त.
कॉर्नरला ना तू.
हा व्यवस्थित बघू.
थांबा, बघून बघून. बंट्याला उडव.
हे पकड. आय हे पकडी पकडी जबरदस्त टाकतो तो.
जबरदस्त हा, जबरदस्त, खतरनाक.
हा तनी जबरदस्त.
आबा आबा मारला.
हा आई
झालं 50 मिनिट.
मारला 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 रे, मारला नाही, मारला नाही रे.
काय हे मारला ना
ए बा
तुला. आता कोण? हा आता कोण? हा
युवराज पॉइंट पाहिजे, युवराज. आबा युवराज, युवराज.
ए तो नाही आहे, हाच आहे, हा एकटाच आहे. वरच्या शाळेला हरवला नी रे.
घे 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 घे. जातोय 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 जातोय.
ए डब्ल्यू डब्ल्यू.
डब्ल्यू डब्ल्यू खेळले वाटतं.
त्याला कशाला पाठवला?
अरे तिकडे कुठे जात?
बंट्या फिरव ना.
अरे लई चेंगटता.
हा बा, हात बघ, हात बघ, मारला मारला.
किती आले तुमचे?
हे झाले वरती शाळेच्या दम नाही रे.
वरच्या शाळेला फेक.
नाही काय?
नाही. हा.
हा बंट्या बरोबर आहे. तुझ्या इकडनं टाकील बघ.
ए ए काय होय.
मारला मारला. शर्ट शर्ट
मारला ते मारला लागला.
लागला आहे.
लागला शर्टाला.
हा जात नाही.
बंट्या बघा काय लक्ष.
बंट्याकडे समर्थ कुठला आहेस तू? तिकडे जाऊन बस. चल, उठ.
दोन्हीकडे पण आम्ही दोन्हीकडे पण मधोमध बसले हा काय.
नाही उठ तिथून. अरे बस. हा, तनिष!
जरा ए राय, बास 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 बास. आला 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 आला.
ए, जाव.
संपला संपला. आउट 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 आउट.
चिरायला लागले, चिरायला लागली ते वरच्या शाळेतले.
हे चिडायला लागले आता.
ए, चिरायला लागली वरच्या शाळेतले आता. आई युवराज.
युवराज पॉइंट पाहिजे.
थोडी काय खतरनाक पडतो.
ए, आ, ए, जाय, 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 जाय.
हं? नाही, नाही,
ए, पळ. ए, पळ. ए, चिरायला लागले. नाही, आवाज. युवराज जा, युवराज जा.
हा वरनं मारतो मोठा.
रुद्र रुद्र.
थांबा थांबा, थांब थांब थांब.
हा ए.
चौकात रे आरामात. ए, अरे बघा, जबरदस्त.
जबरदस्त जबरदस्त
ए, जबरदस्त. हा. थांबा, थांब थांब. हा तनिष, तनिष उचल.
पाठी काय?
जबरदस्त.
ए, नाही.
नाही, जबरदस्त पकडतो.
तीन वेळा पण हे केला.
ए झाले
ए थांब थांब थांब.
आता याला लोलवा आता.
त्याला तिच्याकडे पाय देतात ते. ते बघ, ते गेले की पाय तर राहतो राहिला.
हा ए बघ ए.
तनिष. ए!
आबा आबा आबा, भेटला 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 भेटला.
नाही आता टिकूनच नाही देणार त्यांना.
ए थांबा थांबा जरा थांबा. तनिष. ए,
आबा आबा आबा, खतरनाक रे खतरनाक.
जबरदस्त. अरे खतरनाक.
जबरदस्त हा तनिष, जबरदस्त.
तनिष जबरदस्त.
नाही तर सगळ्यांनी एकट्याला एकट्यानंच पकडला ना त्यानं.
तनिष, तनिष थांबा थांब आरामात रे.
ए थांबा, ए थांबा.
आरामात घ्या.
ए!
आबा भेटला.
ए यांना एक पण पॉईंट नाही आहे.
नाही तुला म्हणत्या काय करणार?
नाही आहे. थांबा थांबा, ए, थांब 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 बंट्या. थांबा आरामात रे, आरामात आरामात. ए, पकड!
हा भेटला भेटला भेटला.
ए! थांबा जरा. हा स्टार्ट.
हा भेटला. जबरदस्त जबरदस्त.
बा.
तू उडवला.
A to Z. हा बघ,
भेटला भेटला भेटला.
ए, बस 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 बस.
हा बघ.
ए थांब.
लय गेलास, लय गेलास, लय गेलास.
आयला लय पुढे गेला रे. थांब थांब जरा, एवढ्या पुढे नाही जायचं. आरामात. सावकाश सावकाश रे, सावकाश.
एक प्लेअर आतमध्ये
अरे ए पुढे एवढं जात आहे
एवढ्या पुढं कुठं?
पुढे नाही जायचं.
पुढं. हा थांबा रुद्रा, थांबा, थांब थांब थांब
रुद्र रुद्रा रुद्र पकडायचा.
थांब थांब.
पकड रे रुद्रा, पकड.
हा अशी नाही
अरे पकड, थांब, जा रुद्रा.
असं काय पकडता?
नाही नाही.
आता अलाउड झाले, अलाउड झाले. चला
असं
थांब, अजून नाही. युवराज आहे तोपर्यंत काय पण होऊ शकत.
युवराज
हो रुद्र रे टाक. नाही सॉरी, पकड रुद्र, पकड हा?
पकड.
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 हा चला या आरामात सावकाश आता.
ए सावकाश गेला.
थांबा सावकाश.
आरामात हा, त्याला पकडा.
ए बघ, घाबरतात.
घाबरलाय रे, घाबरतोय. ए
आई शपथ.
ए ये ए चिरवताय थांबा आपले.
ए तुम्हाला ते चिडवतात ए चिडवतात तुम्हाला.
ए थांबा पण. ए बंड्या
ए पकड,
बंड्या ए बंड्या बंड्या ए बंड्या
ए पकड, त्याने पकड.
युवराज शाबास शाबास, आवाज पकडला. नाही.
ए जातो रे. ए!
ए एकच आहे ना आतमध्ये.
ए, थांबा थांब.
ये तनिष तू बाहेर आहेस ना?
नाही नाही नाही.
ना हा
नाही तरी
बरोबर आहे, बरोबर आहे,
हा बंटी.
नाही, तो बंड्या जायत नाही.
बरोबर आहे.
अरे तू काय यार
ए
अरे
ढकल त्याला बाहेर.
ए गेला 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 गेला. चल.
हा
अरे
अहो भेटला.
कुठे घेतला ना? ये कुठे पुरती
जबरदस्त रे. अरे
उचलला आणि पप्पांसारखा उचलला नाही, पप्पांसारखा उचलला नाही, पप्पांसारखा उचलला.
ए, अरे अरे काय आता
आयुषने कोथळी पडला.
रुद्रा तुला काय बोलतोय दा बंट्या?
जा रुद्र जा. ए रुद्र थांब, ए थांब. तू काय जातो बंट्याला नेल आता यंग बसून,
त्याची मजा येईल, त्याची मजा.
ओय
बंट्याला यंग बसून नेल.
जातोय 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 जातोय, उडव त्याला, उडव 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 उडव, जातोय जातोय जातोय.
जातोय, उडव जातोय.
आता भेटला त्याला. बंट्या बघा तुला चिडतोय ता तुझ्यावरती.
घे
त्या बघ दोन बंटे काय बघूया
याला
आमच्या शाळेत
आता.
याला घेऊनच ये.
असताना नेहमी
हे होते, चल चल बंटे,
अरे
येतोय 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 येतोयस तू.
बंटे चल, येतोय येतोय तू.
नाही नाही येतोयस. आलास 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 तू.
हा
आला आला आला.
अरे गेला रे.
नाही.
बस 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 बस.
नाही.
जबरदस्त है ना?
चिडतोय,
आता आता
चिडतोय ना लय, चिडायला लागला का लय.
कानाखाली देऊन ये.
बंट्याच्या बंट्याच्या
ए रुद्रा, तू टाक रुद्रा.
रुद्रा, तू का रुद्रा
रुद्रा, ए रुद्रा टाक. ए रुद्रा, ए रुद्रा, रुद्रा रे टाक.
जा बंटे बंटे जा.
काय आलं?
शेवटच्या चार रेड आहेत.
हरवणं जावा रे.
चिडतोय की नाही रे तो बंट्या, चिडतोय की नाही?
ए अरे काय त्यांचे पिसे खाल्ला आणि गबस. ए गबस, चला या रे दुकानावर. ए.
आम्हाला पण आम्ही पण एक एक टाकता, मग आम्हाला पण द्या.
नाही.